मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकम्।
दया दाखवणं हाच गुन्हा ठरेल. स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो.
होता. तो त्यातून मार्गक्रमण करीत असताना त्याच्या वायुरथाचा वेग अचानक कमी झाला. वायुरथ थांबवून पाहिले असता तिथे पार्वती माता कैलास पर्वताखाली महादेवाच्या पिंडीसमोर बसून शिव आराधना करत होती.
मराठी आमची पोरं आम्ही भिणार नाही मरणाला. कुणाची नाही किंकाळी?
ही किंकाळी एका हरिणीची, सासूरवासणीची, भंगल्या धरणीची, दिवसा उजेडाची, करणी कसाबाची, काळ्या सर्पाची, एका पाटलाची, एका पाटलाची.
अरे
काय सांगू राजांनो, भर दिवसा झडपली त्यानं नांदत्या घरची लक्ष्मी एका गरीबाची. हा.
शिवबा, हे तुमचं राज्य लेकी सुनांच्या जपणुकी करताच आहे ना?
असं का विचारता आऊसाहेब? आमचं काही चुकलं का?
तुमचं चुकलं नसेल, पण तुमचे अधिकारी चुकले तरी रयतेचे शाप येतील तुमच्या माथी.
पण काय झालं आऊसाहेब? हा रडण्याचा आवाज कोणाचा?
तुमच्याच एका गरीब बहिणीचा.
काय झालं हिला?
तुमच्या राज्यातल्या रांझेगावच्या बाबाजी पाटलानं हिची अब्रू लुटली. आजपर्यंत किती जणींची त्यानं माती केली असेल ती त्याची त्यालाच ठाऊक. राजे, असा साप तुमच्या राज्यात पाटीलकीवर असावा?
पंत, त्या बाबाजी पाटलाला आमच्या न्यायासनासमोर हाजीर करा.
पाटील पाटील, लपा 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 लपा, हा शिवाजी राजाचं घराणं आलं, लपा लपा. पाटील पाटील,
हा लपा.
लपा लपा
अरे कशा पायरल लपा? अरे ढाण्या वाघ आहे मी, ढाण्या. हा
पाटील, महाराजांचा हुकूम आहे तुम्हाला, लाल महालाच्या सदरेवर हाजीर व्हा.
हाजीर? अरे कुणाच्या लग्नाचं मुहूर्त काढलं तर? कुणाच्या लग्नाचा? हा
फिर्याद आहे तुमच्यावर, तुम्ही एका शेतकऱ्याच्या सुनेवर झडप घातली.
झडप घातली? एक डाव नाही, दहा डाव घालीन, दहा डाव. अरे पाटील आहे ना गावचा पाटील, माझ्या गावात ना काय बी करण, मला जा विचारणार तुम्ही कोण? नाही नाही म्हणतो तुम्ही कोण?
पाटील, ही मोगलाई नाही, शिवशाही आहे.
शिवशाही? <laughs> हे मादा, अरे बघ काय म्हणतोय शिवशाही. अरे कुठली काढली रे शिवशाही? असल्या दहा बायकांचं दहा नवर तुमच्या शिवशाही संकट मातीत गाडतो, हलक्या ताशे वाजले. हा
कुठल्या घमेंडीत बोलतात पाटील?
अरे जा, लय पाहिल्या.
सर्जा ताना.
अरे हे काय चालले, हे काय चाललंय? कुणाच्या अंगाला हात लावताय पाटलाच्या? अरे परिणाम चांगला होणार
होता पाटील गुरमी मंदी फार,
नाही.
बलदंड रगेल शिर जोर. त्याला घेरलं चौघांनी, धरलं.
दैवत त्याच फिरलं, आणलं सदरेला. त्याची पाप होती राक्षसी, केली चौकशी, कसून न्यायनिशी तराजू धरला.
पाटील, तुमचा गुन्हा शाबीत झालाय. भैरवजी,
दया करा महाराज, एक डाव दया करा, गरीबावर दया करा महाराज, एक डाव दया करा.
तुम्ही गरीब, तुम्हाला दया दाखवणं हाच गुन्हा ठरेल. स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो. त्या स्त्रीवर या स्वराज्यात बलात्कार? मग रामायण वाचायचं कशाला? रामराज्य हवं कशाला? हे हिंदवी स्वराज्य आहे, मोगलाई नाही. भैरवजी, या हरामखोराचे दोन्ही हातपाय कलम करा, आत्ताच्या आत्ता.
महाराज महाराज वाचवा वाचवा महाराज, वाचवा वाचवा वाचवा. नका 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 महाराज, गरीबावर दया करा महाराज, वाचवा महाराज, वाचवा वाचवा महाराज, असं करा नका महाराज.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा.